दुर्गदुर्गेश्वर किल्ले रायगडावर नगारखान्यानंतर जर कोणती वास्तू सुस्थितीत असेल तर ती अर्थातच सध्या ओळखली जाणारी आणि सिंहासनाच्या पलीकडच्या बाजूला असलेली प्रचलित भाषेत ओळखली जाणारी ती म्हणजे खलबतखान्याची वास्तू. जमिनीच्या खाली अत्यंत उत्तम स्थितीतील पायऱ्यासह आजही अस्तित्वात असलेली ही जागा. आजच्या युद्धजन्य भाषेत जर म्हणायचं झालं तर आपण याला परफेक्टली बंकर असं म्हणू शकतो. मी असं का म्हणतो याच्या पाठीमागे कारण आहे. सर्वात महत्त्वाचं कारण, एवढ्या मोठ्या तोफमाऱ्यात ज्याचं तसूभरही नुकसान झालं नाही, त्यामुळे हा आधुनिक भाषेत याला युद्धजन्य परिस्थितीत राहण्यासाठी, महत्त्वाच्या गोष्टी ठेवण्यासाठी वापरलं जाणारं बंकर असावं का? आणि शिवछत्रपतींनी ते चारशे वर्षापूर्वी बांधलं आणि तेही अशा स्थितीत बांधलं की एवढी वर्ष होऊन गेली, तोफखान्याचा मारा झाला पण त्याचं हल्लही नाही. शिवछत्रपतींचं दुर्गविज्ञान यालाच तर म्हणतात. हा खलबतखाना की अजून काय हे नक्की ठरायचं आहे, पण त्याचं जे कन्स्ट्रक्शन आहे, ते बांधकाम आहे, ते तुम्हाला अक्षरशः डोळे दिफवायलाच लावतं. एखाद्या गुप्त मोहिमेची चर्चा व्हायची असेल, ती खबर कुठे फुटून द्यायची नसेल तर इथे त्याची चर्चा व्हायची असं म्हणतात, पण हे शक्य वाटत नाही. ते शिवछत्रपतींच्या काळात भले लोक म्हणत असू देत भिंतींना कान असतात, पण शिवछत्रपतींनी आपल्या मोहिमेची अशा सुंदर प्रकारे रचना केली आणि एवढे राजे राजवाडे तिथे प्रायव्हेट खोले असताना अशा एखाद्या बंकरची काय आवश्यकता? छत्रपतींनी हा फक्त खलबतखान्यासाठीच उपयोग केला असं नाही, तर एक आधुनिक काळातील एक उत्कृष्ट बंकर म्हणूनही याचा उपयोग केला असण्याची सर्वात जास्त शक्यता आहे. आजही तुमचं काम पहा, एवढी वर्ष झाली, ऊन वारा पाऊस याच्यातून काहीही येत नाही खाली, काहीही. आजही याचं बांधकाम इतकं मजबूत आणि सुरेख दिसतं की शिवछत्रपतींना वाट मानावंसंच वाटतं, त्यांचा दुर्ग कन्स्ट्रक्शनाबद्दल कौतुक करावंसंच वाटतं. प्रत्येक शिवप्रेमींनी एकदा काही नाही बघितलं तरी या बंकरची रचना, या खलबतखान्याची रचना जरूर पाहावी, पाहावीच पाहावी आणि मगच ठरवावं की हा बंकर खलबतखाना की काही महत्त्वाच्या गोष्टी सुरक्षित ठेवण्यासाठी केलेलं नव्याने तयारी, एक वेगळी तयारी, तीही आजपासून बरोबर सव्वा चारशे वर्षापूर्वीचं काम आहे हे.
जेव्हा या.
खलबतखान्यातून बंकरमधून बाहेर येता तेव्हा शिवछत्रपतींचा गौरव तुमच्या मनात वाढलेलाच असतो. जय शिवराय.